Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राहुरी तालुक्यातील टाकळीमिया येथील किरण चिंधे यांचा मोबाईल नंबर वापरून बनावट क्रेडिट कार्ड बनवलं. त्यानंतर क्रेडिट कार्डवरनं सुमारे 83,000 रुपयांचा अपहार करण्यात आला होता. या घटनेमधील चार आरोपींना राहुरी पोलीस पथकानं जेरबंद केलंय. किरण बाजीराव चिंधे यांच्या फिर्यादीवरनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये 26 फेब्रुवारी रोजी अज्ञात इसमांच्या विरोधामध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये आरोपींनी फिर्यादीचा मोबाईल क्रमांक वापरून फिर्यादीचे पॅन कार्डवरील संपूर्ण नाव, पॅन कार्ड नंबर, जन्मतारीख, बनावट ईमेल ID, राहण्याचा पत्ता, किरण चिंधे यांच्या नावावरती बनावट माहिती तयार करून बँकेचे क्रेडिट कार्ड प्राप्त करून त्याद्वारे सुमारे 83,000 रुपयांचा अपहार केला. या गुन्ह्यामध्ये आरोपी नवाब उर्फ सोनू हबीब सय्यद, अस्लम उर्फ भैया चांद पठाण, कारभारी देवराम गुंड यांना राहुरी पोलीस पथकाने वेगवेगळ्या ठिकाणांवरनं ताब्यात घेऊन गजाआड केलंय. आरोपींकडे अधिक चौकशी केली असता एखाद्या व्यक्तीचे आधार कार्ड आणि पॅन कार्ड प्राप्त केल्यानंतर त्यावरील माहिती मोबाईल नंबरमधील ॲप्लिकेशनच्या माध्यमामधनं कशाप्रकारे बदलण्यात येते याची माहिती आरोपींनी दिली आहे. पुणे येथील साथीदार यांच्याशी ऑनलाईन आणि फोनवरनं ओळख करून देऊन बनावट बनवलेले आधार कार्डवरील पत्ता, मोबाईल नंबर, ईमेल बनवून त्याद्वारे कोणत्याही बँकेचे क्रेडिट कार्ड प्राप्त करून क्रेडिट कार्डवरनं कशाप्रकारे पैसे काढून आर्थिक फायदा मिळवता येतो याची माहिती त्यांनी दिली आहे. परिणामी ज्यांच्या नावानं क्रेडिट कार्ड काढलेलं आहे त्याला या गोष्टीचा कुठलाही थांगपत्ता नसतो, परंतु ती व्यक्ती जेव्हा बँकेमध्ये कर्ज काढण्यासाठी जाते त्यावेळी त्यांना त्याचे सिबिल खराब झालेलं आहे असं समजतं. आणि अशा प्रकारे बऱ्याच लोकांचे आधार कार्ड, पॅन कार्ड वापरून त्यांच्या नावानं क्रेडिट कार्ड तयार करून परस्पर फायदा लाटून सर्वसामान्य नागरिकांचे सिबिल खराब केले असल्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्या दृष्टीनं अटक आरोपी यांच्याकडे राहुरी पोलीस अधिक तपास करतायत. तसेच सर्वसामान्य नागरिकांना बँकेच्या अधिकृत प्रतिनिधींशिवाय अन्य इसमांकडे आपले आधार कार्ड, पॅन कार्ड देऊ नये असं आवाहन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी केलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.